रोपे तयार करणे.
हो, याचं काय केलं?
काड्या कट करणे.
येतील का?
एवढी गाडी आणून त्याचा उपयोग करायचा काय?
गाड्या त्या ह्याच्या काढ येतात त्या पण आम्ही लावल्यावर.
ये ना.
हा.
येत्यात मग त्या लईच लांगर बघ.
अंजीर काड्या जुळवून बांधणे.
ते आले नाही अजून. आंबा व्हायचा आहे आम्हाला.
त्यांच्या माणसाला ड्युटी आता ज्या टाइम द्यायचा त्या टायमात.
बाविस्टीनमध्ये बुडवून घेणे. IBA लिक्विडमध्ये 10 मिनिटांसाठी बुडवून ठेवणे. IBA तयार करण्यासाठी 1000 मिलीग्रॅम लिक्विड घेणे व 1 लिटर डिस्टिल वॉटर घेणे. त्यानंतर 1000 ppm तयार होते. अंजीर रोपे लागवड अशा पद्धतीने करणे. प्रथम बॅग भरून घेणे, त्यात काड्या लावणे, नंतर थोडे हलकेसे पाणी देणे.
दाखव.